भारत देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी या सत्तावरती आल्यानंतर त्यांनी मोठी घोषणा केली होती की कुठेही दलितावरती अत्याचार झाल्यास त्यांना त्याची सजा देण्यात यावी. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये देखील ज्यावेळेस सत्तेवरती शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष आले होते त्यावेळेस त्यांनी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील अशीच एक वल्गना केली होती. परंतु आता हे पाहणं अत्यंत गरजेचं झाले आहे की भारत देशामध्ये ज्यांनी डॉक्टर babasahebambedkar यांनी संविधान लिहिले, ज्या संविधान निर्मात्याच्या जयंतीसाठी एका गावामध्ये जयंतीसाजरी करण्यात आली म्हणून निषेध करण्यात येतोय. सदर हे गाव आहे solapure जिल्ह्यातील akalkot येथील एक nagasur गाव आहे. या गावामध्ये डॉक्टर babasahebambedkar यांची जयंती साजरी करण्यात येतच नव्हती, परंतु गाववाल्यांनी शासनावरती दबावतंत्राचा वापर करून त्यांनी जयंतीसाजरी करण्यास भाग पडले. परंतु सत्ता पक्षां असो किंवा ते प्रशासन असो यांनी त्यांना फक्त 5 जणांना सदर डॉक्टर babasahebambedkar यांची जयंतीसाजरी करण्यास त्यांना परवानगी दिली. डॉक्टर babasahebambedkar यांचा एक फोटो घेऊन ते गावातून त्याची मिरवणूक घेऊन जात असताना देखील तेथील गाववाल्यांनी अत्यंत घृणास्पद कार्य केले, निषेध केला, त्यांना देखील आडकाठी करण्यात आली. हा सगळा जो प्रकार आहे हा अत्यंत घृणास्पद प्रकार आहे आणि भयानक प्रकार आहे. याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे हे त्या गावातील निधी थांबवतील का, किंवा तो तेथील जो सरपंच आहे, तेथील जे सत्तापक्ष असो किंवा शासन प्रशासन असो त्यांच्यावरती कारवाई करणार का?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोल रे बोल, ताकद से बोल, हिम्मत से बोल, बोल रे बोल,
विजय असो, विजय असो, जय भीम बोल, जय भीम बोल, जय भीम बोल, जय भीम बोल, विजय असो. हे बाहेर जाऊ दे हो, हे बाहेर जाऊ दे, हो निवांत जाऊ बाहेर, हो अचानक. बोलो रे बोलो, बोलो रे बोलो, बोलो रे बोलो.
सावकाश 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 हा सावकाश सावकाश.
फोटो हलू नको, वजन आहे,
हा वजन आहे, हात दुखायला लागलाय हो.
ಹಾಂ ಹಾಂ ಗಾಡಿ ನೋಡ್ರಿ, ಗಾಡಿ ಮೇಲೆ ತಗೋರಿ ಫೋಟೋ, ಫೋಟೋ ಗಾಡಿ ಮೇಲೆ ತಗೋರಿ.
सदर ह्या गावामध्ये झालेला जो प्रकार आहे अत्यंत घृणास्पद तर आहेत, परंतु आंबेडकरी जे चळवळीचे जे नेते आहेत किंवा जे मंत्री आहेत किंवा जे ह्या समाजाबद्दल आपली आपुलकी जपतात त्यांनी देखील आता त्या गावामध्ये जाऊन तेथील जे गावकरी आहेत त्यांची देखील भेट घेणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. कारण की असं जर फक्त 5 जणांना मिरवणूक काढण्यासाठी परवानगी दिली जाते, हा किती म्हणजे खालच्या दर्जाचा प्रकार आहे. शासन असो किंवा प्रशासन असो, अशी जर कारवाई त्याच्यावर कारवाई करत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीसाठी अनेक गावामध्ये असेच प्रकार घडले जातील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल जी काही आस्था आहे ती कमी करण्याचा हा जो प्रयत्न हो हा घृणास्पद प्रकार आहे.